आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला येणाऱ्या लाखो भाविकांसाठी एसटीने यंदा ५२०० बसेसची विशेष सेवा केली आहे. या बसेस घेऊन येणारे चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी व या सर्वांना मार्गदर्शक करणारे पर्यवेक्षक व अधिकारी हे सर्व मिळून एसटीचे हजारो कर्मचारी पंढरपूरमध्ये असतात, जे भाविकांप्रमाणेच आपल्या विठुरायाची सेवा करतात. याच कर्मचाऱ्यांचं महत्त्व ओळखून यंदा एक मोठा उपक्रम राबवण्यात येणार आहे. ५, ६ आणि ७ जुलै रोजी जे कर्मचारी भाविकांना पंढरपूरमध्ये सेवा देत असतील त्यांना दिला जाणार आहे ३ दिवस चहा, नाश्ता आणि जेवणाची सोय पंढरपूरमध्ये करण्यात आली आहे. यामुळेच यंदाच्या आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये एक वेगळाच इतिहास घडतोय, कारण एसटीच्या १३,००० कर्मचाऱ्यांना ३ दिवस मोफत भोजनाचा लाभ घेता येणार आहे. पण ते कसं, कुणामुळे आणि कुठं ही सर्व माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता मी तुम्हाला सर्वात पहिले सांगतो हे सर्व अन्नदान कोण करतंय. तर मित्रांनो, हे सर्व होतंय ते म्हणजे परिवहन मंत्री तथा आपले एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांच्या स्वतःच्या खिशातून. हो, तुम्ही हे खरं ऐकताय, कारण हा सर्व खर्च ते त्यांच्या स्वतःच्या खिशातून करणार आहे. उपवासाचे जेवण, गरम पदार्थ, वेळेवर पुरवठा हे सर्व मोफतच. आता एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे मोफत जेवण कर्मचाऱ्यांना नेमकं कुठं दिलं जाणार आहे? तर या मोफत भोजनाची व्यवस्था पंढरपूरच्या ४ वेगवेगळ्या बसस्थानकावर करण्यात आली आहे. नंबर १ चंद्रभागा बसस्थानक, नंबर २ भीमा बसस्थानक, नंबर ३ विठ्ठल बसस्थानक आणि नंबर ४ वर आहे पांडुरंग बसस्थानक. या ४ बसस्थानकांवर ५, ६ आणि ७ या तारखेला सकाळी चहा व नाश्ता, दुपारी गरम जेवण तथा संध्याकाळी सुद्धा गरम जेवण मिळणार आहे. या व्यतिरिक्त पाण्याची आणि बस कर्मचाऱ्यांना राहण्याची सोय सुद्धा या ठिकाणी करण्यात आली आहे. वारी करणं म्हणजे केवळ विठोबाला पाहणं नाही, तर त्याच्या भक्तांची सेवा करणं हीच खरी सेवा आहे, असं प्रताप सरनाईक म्हणाले. त्यांनी असं सांगितलं, हे पुण्य पैशात मोजता येणार नाही, म्हणून मी दरवर्षी या भोजन योजनेचा उपक्रम स्वतः राबवणार आहे. राजकारणात ही माणुसकी उरली हे दाखवणारा हा निर्णय संपूर्ण महाराष्ट्रासाठी आदर्श ठरतोय. आज पंढरपूरकडे जाताना जे हजारो एसटी कर्मचारी आपल्या ड्युटीवर असतील त्यांच्या पाठीशी या भोजन उपक्रमामुळे एक हक्काचा आधार आहे. तर मित्रांनो, या उपक्रमाबद्दल तुमचं मत काय आहे आणि यंदा तुम्ही पंढरपूरला कशाने प्रवास करून जाणार आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.